हाय, आजकाल सगळ्यात सोपी गोष्ट कुठली माहिती आहे? Trolling करणे. हां, म्हणजे एखाद्याने फोटो पोस्ट केला किंवा व्हिडिओ पोस्ट केला तर तिथे कमेंट सेक्शनमध्ये जाऊन हवी तेवढी निगेटिव्हिटी पसरवायची. फ्री आहेत ना कमेंट्स. सो इतकं वाईट बोलायचं, इतकं निगेटिव्ह, म्हणजे रंगावरून, उंचीवरून, कामाबद्दल, कशाहीबद्दल, म्हणजे आपल्याला त्यातलं कळत असो किंवा नसो, जाऊन निगेटिव्हिटी पसरवायची. पार त्या माणसाची मेंटल हेल्थ खराब झाली पाहिजे इतकी. पण हे सगळं करण्याआधी आपण स्वतः किती परफेक्ट आहोत हे बघणं गरजेचं आहे, राईट? म्हणजे आपण आपल्या आयुष्यातले गोल्स किती पूर्ण केलेत, आपली पर्सनॅलिटी कशी आहे, आपण आपल्या हेल्थकडे किती लक्ष देतो. पण हे सगळं करताना मला प्रामाणिकपणे असं वाटतं की Trolling खरंच खूप गरजेचं आहे आणि खूप चांगलं आहे. पण याची सुरुवात कुठून व्हायला पाहिजे माहिती आहे? स्वतःपासून. म्हणजे स्वतःला ट्रोल करा, स्वतःबद्दल वाईट बोला, स्वतःबद्दल निगेटिव्हिटी पसरवा. आणि हे सगळं जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल कराल ना, मला असं वाटतं तेव्हाच तुम्ही इतरांना ट्रोल करणं बंद कराल, इतरांच्या मेंटल हेल्थबद्दल थोडंसं अवेअर व्हाल. आणि वाटलंच पुन्हा कधी समोरच्याला ट्रोल करावं तर एकदा जाऊन आरशासमोर उभं राहा, समोरच तुम्हाला कमेंट सेक्शन दिसेल.